सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Shelar यांनी ठाकरे बंधूंना डिवचलंय. बेस्ट पतपेढी निवडणूक निकालावरून शेलारांनी ठाकरे बंधूंना टोला लगावलाय. बेस्ट पतपेढी निकालाची फ्रेम ठाकरे बंधूंना पाठवणार असल्याचं सांगत शेलारांनी ठाकरेंच्या जखमेवर मीठ चोळलंय. या फ्रेममध्ये फक्त भोपळा असेल असा टोलाही त्यांनी लगावलाय. नुकत्याच पार पडलेल्या बेस्ट पतपेढी निवडणूक निकालामध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलला शून्य जागा मिळाल्या होत्या आणि यावरूनच शेलारांनी ठाकरेंना डिवचलंय.
बी एस टीच्या निवडणुकीच्या पतपेढीचा रिझल्ट त्यांना मी पाठवतो, त्याची एक फ्रेम करून पाठवतो, त्यांनी ती ठेवावी आपल्या कार्यालयात आणि बरोबरीने एक निवडणुकीचं चिन्ह ह्या कोणाकोही पक्षाला, मी त्यांच्याबद्दल म्हणत नाही, सगळ्यांनाच हवा असेल तर एक चित्र भोपळा म्हणून त्यांच्याकडे पाठवतो, तो त्यांनी ठेवावा.
बेस्ट पतपेढीतल्या विजयामुळे भाजपचा आत्मविश्वास सर्वोच्च पातळीवर आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंची एकजूट होऊनही बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरेंच्या पॅनलला एकही जागा जिंकता आलेली नाहीये. तब्बल दहा वर्ष सत्ता असलेल्या ठाकरेंच्या पॅनलचा सुपडा साफ झाल्यानं भाजप नेते आता ठाकरे बंधूंना डिवचण्याची एकही संधी सोडत नाहीये. Raj Thackeray ंनी बेस्टची निवडणूक आपल्यासाठी अतिशय क्षुल्लक असल्याचं सांगितलं होतं. ती निवडणूक आपण खिसगणतीतही धरत नाही असं Raj Thackeray ंनी सांगितलं होतं.
निवडणूक आहेत ना, त्या स्थानिक निवडणूक आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, तीन पॅनल होते त्यात सुशांत.
आणि ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे.
या निवडणुकीचा निकाल एकतर्फी लागल्यानं येणाऱ्या महापालिका निवडणुकीचे निकालही तसाच लागेल असं भाजपला वाटू लागलंय. ठाकरे बंधूंना भोपळ्याच्या चित्राची फ्रेम आपण भेट देणार असल्याचं Ashish Shelar यांनी सांगितलंय. याही पुढे जात ठाकरेंनी भोपळा हे पक्षचिन्ह घ्यावं असाही सल्ला त्यांनी दिलाय.
बी एस टीच्या निवडणुकीच्या पतपेढीचा रिझल्ट त्यांना मी पाठवतो, त्याची एक फ्रेम करून पाठवतो, त्यांनी ती ठेवावी आपल्या कार्यालयात आणि बरोबरीने एक निवडणुकीचं चिन्ह ह्या कोणाकोही पक्षाला, मी त्यांच्याबद्दल म्हणत नाही, सगळ्यांनाच हवा असेल तर एक चित्र भोपळा म्हणून त्यांच्याकडे पाठवतो, तो त्यांनी ठेवावा.
Ashish Shelar यांनी दिलेला सल्ला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिव्हारी लागलाय.
ज्यांना आता काहीच महत्त्व राहिलं नाही त्यांच्या पक्षामध्ये, त्यांच्यावर मी जास्ती लक्ष देत नाही. मी त्यांना पहिलं पण सांगितलं, त्यांना प्रेमाची गरज आहे, त्यांना सायकोलॉजिकल मदतीची गरज आहे. मी जास्ती त्यांच्यावर बोलत नाही.
युद्धाचं रणसंग्राम असो की निवडणुकीचं मैदान, गाफील राहणारा आणि अति आत्मविश्वास बाळगणारा नेहमी तोंडावर पडतो. बेस्ट पतपेढीच्या निकालानं भाजपमध्ये आत्मविश्वास वाढलाय, पण तो अति आत्मविश्वासात बदलणार नाही याची काळजी भाजप नेतृत्वाला घ्यावी लागणार आहे. गोविंद तुपेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.